जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या वडाळा भागात असलेल्या जुम्मा मज्जिद चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि आर्थिक अनियमितता होत असल्याचा आरोप मुस्लिम समाज कार्यकर्ते रियाज गफार मैमन यांनी केला आहे. भ्रष्टाचार करणारी व्यक्ती ही गुंड प्रवृत्तीची असून जनमानसात धार्मिक असल्याचा देखावा करणारी आहे. यामुळे त्यांच्याविरुद्ध समाजातील कोणीही व्यक्ती बोलण्यास किंवा कारवाई करण्यास समोर येत नसल्यानं आपण या प्रकरणी आपण धर्मदाय आयुक्त आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार केली. मात्र त्यांच्यावर राजकीय व इतर दबाव टाकत कार्यवाही करू दिली जात नसल्याचा आरोप मेमन यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केलाय.
जुमा मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट म जी आहे ती एक वक्फ आहे आणि वर्षानुवर्षापासून वक्फ आहे. याच्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते वक्फ वाचवण्यासाठी लढत आहेत. ही वक्फ मुस्लिम समाजाच्या गरीब गुरबा, अनाथ आणि विधवा महिला ज्या असतात आणि जे मुफलिस लोक असतात त्यांच्या भल्यासाठी आणि समाजाच्या भल्यासाठी ही वक्फची व्यवस्था असते. परंतु ज्या वेळेला यांनी बेकायदेशीररित्या वक्फ जुमा मस्जिद चॅरिटेबल वक्फ येवलेकर माळ्याची प्रॉपर्टी विकली, सत्तावीस एकर सत्तावीस गुंठे, त्याच्या माध्यमातून मिळाले जे कोट्यावधी कोट्यावधी रुपये जे होते हे हायकोर्टाच्या आदेशाने नॅशनलाइज बँकमध्ये ठेवण्यात आले होते आणि ह्या नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवलेल्या रकमेचं यांनी बेदरकारपणे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये व्यवस्था लावलेली आहे. त्याच्यामध्ये अवाजवी अवाढव्य किमतीमध्ये स्वस्त जमिनी खरेदी करून ते संस्थेच्या माती मारलेले आहेत, त्याच्यामध्ये मो मोठ्या मध्ये प्रमाणात पैसे मोजलेले आहेत. त्यानंतर लोकांचे ह्या पैशाच्या संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे पैसे बँकामध्ये ठेवून नोटबंदीच्या काळात ते सर्व आपल्या मित्रांचे, आपल्या उद्योगपती मित्रांचे, दोस्तांचे, व्यावसायिकांचे पैसे ब्लॅक मनी व्हाईट करून घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे याच्यामधले जे अध्यक्ष आहे या संस्थेचे अब्दुल रऊफ मोहम्मद पटेल आणि इसामुद्दीन खतीब हे यांनी आणि त्यांचे जे साबीर खतीब यांचं तर सभासदत्व धर्मदाय आयुक्तांनी रद्द केलेलं आहे. ते धर्मदाय आयुक्तांनी सभासदत्व रद्द केल्यानंतर सुद्धा यांनी बेकायदेशीरपणा व रऊफ पटेल यांना अध्यक्ष बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून हे सर्व बेकायदेशीर भ्रष्टाचार, आर्थिक व्यवहार घडवून आणले. आजच्या तारखेमध्ये ही संस्था मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला बळी पडलेली आहे. याच्या प्रॉपर्टीच्या जे आहेत आर्थिक मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या सर्व गोष्टीची कल्पना अगोदर धर्मदाय आयुक्तांना पुराव्यासह सादर करण्यात आली, त्यांनीही कोणती कारवाई केली नाही. महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ यांच्याकडेही या प्रमाणात यांची सर्व पुराव्यासह देण्यात आलं, परंतु ह्या सर्व लोकांचे रऊफ पटेल, इसामुद्दीन खतीब यांचे जे राजकीय लागेबांधे आहेत त्या लागेबांधे राजकीय दबावापोटी महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने देखील कोणतीही यांच्याविरुद्ध कारवाई केली नाही. शेवटचा उपाय म्हणून आम्ही सर्व मिळून मुंबई नाका पोलीस स्टेशनचे जे नंदवाळकर साहेब होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना बी पुराव्यासह आम्ही दिलं, परंतु त्यांनी देखील आपलं आर्थिक हे आर्थिक म्हणणं साध्य करून घेतलं आणि त्यांनी काय कारवाई केली. शेवटी आम्हाला नाईलाज असतो कोर्टाचे दरवाजे ठोठावण्याशिवाय दुसरा उपाय उरला नाही. गेल्या नऊ एकोणावीस दोन हजार एकोणावीसपासून रियाज गफ्फार मेमन आणि फयाज अली सर हे याच्यामध्ये वर्क करतायत आणि त्यांच्या प्रयत्नांना शेवटी यश आलं आणि पंधरा पा पंधरा सात दोन हजार चोवीसला अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी मॅडम रुपाली नरवाडिया मॅडम यांनी एक आदेश दिला आणि याच्यामध्ये सर्व जे विश्वस्त आहे त्यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चौतीस प्रमाणे संगनमत याच्याप्रमाणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत आणि म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे.
नरवाडे. बिलकुल बिलकुल ईडी मार्फत आमची प्रयत्न चालू आहे की हे जे आहे सी I D आणि किंवा ईडीला हा केस जावं, कारण जे समोर आहे आमचे त्यांचे राजकीय पॉवर आणि पैशाची पॉवर पाहता हे केस आम्ही रिक्वेस्ट करणार आहेत की यांचे इन्कम सोर्सेस काय आहे, की आज दहा पंधरा वर्षाआधी ज्यांचे घरात वीस वर्षाआधी, पंचवीस वर्षाआधी गरीबी की स्थिति थी, आज वो अरबपति कैसे हो गए?
तीस वर्ष.
ऑटोमॅटिक पैसे.
इन्कम सोर्स काय आहे हे ते महत्त्वाचे आहे, मिळालेलं आहे आणि त्याचे ॲनालिसिस करून आम्ही दिलेलं आहे की घटनामध्ये पाच हजारपेक्षा रक्कम असेल जास्त तर वकफ बोर्डाची, चॅरिटी कमिशनरची परवानगी घ्यायची, पेपर नोटीस द्यायची, टेंडर मागवायचे. ते काहीही पालन झालेले नाही आहे. कोणाला अठ्ठ्याहत्तर लाख, कोणाला ऐंशी लाख मन आणि एका क्लर्कला पन्नास लाख दिलेले आहे त्याचे सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये चेकद्वारे.
मनमानी पद्धतीने.
तर हे सगळं विचारायला गेलो तर ते they have manhandled me. त्यांनी माझ्यावरही मा हल्ला झालेला आहे आणि माझ्यावर खोटे नाटे आरोप लावून मला हे सगळं तुम्ही करताय म्हणून त्यांना त्यांच्या पितळ उघडं करत होतो मी, म्हणून त्यांनी माझ्यावर आरोप लावून मला नोकरीवरून बरखास्त केले. ती केस माझी हायकोर्टात चालू आहे.
ही रक्कम.
तत्कालीन धर्मदाय आयुक्त यांनी अध्यक्ष अब्दुल रऊफ मोहम्मद पटेल, हाफिज हिसामुद्दीन खतीब, साबीर मुनिरुद्दीन खतीब व इतर लोकांच्या निवडणूक आणि नेमणुका मान्यता दिलेली नसताना व त्यांचे फेरफार अर्ज मंजूर झालेले नसताना वक्फ संस्थेच्या आर्थिक कामकाजापासून रोखण्यास नकार न दिल्यानं या ठिकाणी अपहार आणि भ्रष्टाचार वाढला आहे. या प्रकरणी कोणीही आपली दखल घेत नसल्यानं नाइलाजास्तव आपण न्यायालयामध्ये या प्रकरणी आवाज उठवला असून या प्रकाराची शहानिशा करत न्यायालयाने अब्दुल रऊफ मेहमूद शेख, हाफिज हिसामुद्दीन खतीब, जाहिद खतीब, साबीर खतीब, अकबर सुलेमान शेख, युनुस अब्दुल गनी शेख, अहसान गुलाम खतीब, गाझी गुलाम मोहम्मदीन खतीब यांच्याविरुद्ध कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट आणि चौतीस अन्वयी गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिले असल्यानं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. Bureau report, D N A Nashik news, Nashik.